मार्गशीर्ष महिन्यातलं उपवासाचा दिवस चालू आहेत आणि आपल्याकडं उपवासाचा पदार्थ बनवण्यासाठी ऑप्शन खूपच कमी असते ती. त्यातली उपवासाची इडलीची रेसिपी आज आपण बघायची आहे. तर सगळ्यात आधी मी एक वाटी वरई घेतलेले, 3 छोटे चमचे शाबूचे तांदूळ घेतले. नंतर ह्याचं झाकण लावून अशी बारीक जाडसर अशी पावडर तयार करून घ्यायची. वरई आणि शाबूचं बारीक केलेलं मिश्रण एका भांड्यामध्ये टाकून घेतलं. नंतर ह्यामध्ये एक वाटी दही टाकून घ्यायचं आहे. नंतर त्याच वाटीनं पाणी टाकून घ्यायचं आहे एक वाटी. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे सगळं मिक्स करून घेऊया. आता सगळ्यात आधी व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर ह्यावरती एक प्लेट ठेवायची आणि 20 मिनिटांसाठी ह्याला रेस्ट करायला ठेवून देऊया. बघू शकता आता तुम्ही 20 मिनिटांनंतर ह्याच्यामध्ये जे आपण पाणी टाकलेलं होतं ते सगळं ऑब्झर्व करून घेतले, म्हणजे हे जरा डबल झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण थोडंसं अजून पाणी टाकूया, म्हणजे अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे मी आणखीन. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि इडलीच्या भांड्याला तेल ग्रीस करून घेऊया. तेल व्यवस्थित लावून झाल्यानंतर याच्यामध्ये एक एक चमचा टाकून घ्यायचा आहे आपण तयार केलेलं मिश्रण आणि गॅसवरती पाणी टाकायचं आहे भांड्यामध्ये आणि हे भांडं त्याच्यामध्ये ठेवून 10 मिनिटांसाठी इडल्या शिजवायला ठेवून द्यायच्या आहेत. तोपर्यंत आपण ह्याची लागणारी चटणी बनवूया. त्याच्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये खिसून घेतलेलं खोबरं टाकून घ्यायचं आहे. नंतर ह्यामध्ये रोस्ट केलेलं शेंगदाणं त्याच्यावरचं साल काढायचे आणि ती टाकून घेतलेले. नंतर ह्यामध्ये हातानं कट केलेल्या एक 4 ते 5 हिरव्या मिरच्या कट केलेल्या टाकायच्या आहेत. नंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि पाणी टाकायचं आहे. याचं झाकण लावून मस्त अशी फाईन पेस्ट तयार करून घेऊया. तर बघू शकता आपली इडली बरोबर खायची असणारी चटणी तयार झालेली आहे. आता आपण ह्या इडलीला चांगली उकड मिळाली का बघूया. एक चाकू त्या इडलीमध्ये घुसवून बघितला, बघू शकता क्लीन निघलेला आहे, म्हणजे मस्त अशी इडली शिजलेली आहे आपली. आता थोडीशी थंड झाल्यानंतर याच्या कडा सोडवून घेऊया आणि मस्त अशी इडली तयार झालेली आहे. बघू शकता किती सहजच निघली. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा उपवासासाठी. आणि उपवासाच्या इडलीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि जाता जाता चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.